कुपोषण आणि माता मृत्यूचा कलंक असलेल्या अमरावती जिल्ह्यातील मेळघाट क्षेत्रामध्ये येणाऱ्या भिलखेडा या शाळेमधील शिक्षिका जयश्री पंकज गुल्हाने यांनी अहोरात्र मेहनत घेऊन शाळेला सकारात्मक आणि आधुनिक रूप दिलं. या शिक्षिकेची बदली झाल्यानंतर त्यांना निरोप देतेवेळी गावातील आदिवासी नागरिकांनी अक्षरशः आदिवासी नृत्य करीत त्यांची सजवलेल्या बैलगाडीतून मिरवणूक काढली. या अनोख्या निरोपाची चर्चा सध्या पंचक्रोशीमध्ये रंगलेली आहे. झगमगाट आणि कॉन्व्हेंटच्या शैक्षणिक वातावरणामध्ये खेड्यांमध्ये राहणारे विद्यार्थी कुठेही मागे राहू नये याकरिता मेळघाटच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये अनेक शिक्षक सकारात्मक असून विद्यार्थ्यांना घडविण्याचे कार्य करीत आहेत. त्याची परतफेड म्हणून Chikhaldara तालुक्यातील भिलखेडा येथे मागील अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या शिक्षिका जयश्री पंकज गुल्हाने यांची बदली अमरावती येथे झाली. कर्तव्याच्या शेवटच्या दिवशी आदिवासी बांधवांनी उपकाराची परतफेड म्हणून शिक्षिका जयश्री गुल्हाने यांचा कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात पार पाडला. यावेळी आदिवासी पेहराव, नृत्य व पारंपरिक पद्धतीने सजविलेल्या बैलगाडीमधून या शिक्षिकेची गावामधून मिरवणूक काढण्यात आली. यामुळे भारावलेल्या विद्यार्थी आणि पालकांनी बाई आम्हाला सोडून जाऊ नका म्हणत अनेकांनी अश्रूसुद्धा काढले. हा भावपूर्ण सोहळा सुरू असताना शिक्षिका जयश्री गुल्हाने यांना सुद्धा आपल्या अश्रूंना वाट मोकळी करीत आदिवासी पालक व विद्यार्थ्यांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. हा संवेदनशील सोहळा अनेकांनी अनुभवला. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.